त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगवं निशाण आहे, भगवं निशाण आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान.
म्हणून तुम्हाला नम्रतेची प्रार्थना आहे. आणि त्या शिवबाले घडव मावशी, आपल्यासाठी शिवाजी महाराज बाजून, तुम्हाला सांगतो मी, शिवाजी महाराज मागं ठेवू आपण थोडस. आपण शिवाजी महाराज, हे जेवढे महापुरुष आहेत की नाही, येईल मागं ठेवू आपण थोडस. शिवाजी महाराजले मागं ठेवू, संभाजी महाराज, बाबासाहेब, ज्योतिबा फुले, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, येईल सगळे मागं ठेवू आपण. तुम्ही म्हणसान याच्यापेक्षाही महत्वाचं आहे. तुम्ही म्हणसान याच्यापेक्षा महत्वाचं कोण आहे? शिवाजी महाराजले जन्म देणारी जिजामाता, जे तू आहेस. शिवबा नंतर आहेत आपल्यासाठी, पहिले जिजाऊ आहे. जिजाऊ नसती तर शिवाजी महाराज नसते. ते संस्कार टाकले ना मावशी जिजाऊन. जिजा माऊली गे तुला वंदन आहे, जिजा माऊली गे तुला वंदन आहे. जिजाऊ तुकोबाच्या कीर्तनात जाऊन बसायचे मावशी. 7 महिन्याचा गर्भ. जिजाऊ तुकोबाचं कीर्तन ऐकतात, डोहाळे लागले. महिलांनी विचारलं, जिजाऊ काय खावंसं वाटते, काय पाहावं वाटते? जिजाऊ उत्तर देतात, घोड्यावरती बसून तलवार चालवा वाटते. छत्रपती शूरवीर जन्माला येतात. त्या जिजाऊचे संस्कार होते. एकदा छत्रपतींना गडावर येण्यासाठी उशीर झाला. जिजाऊन विचारलं, राजे उशीर का झाला? शिवाजी महाराज म्हणतात, एक बाई ओवी म्हणत होती स्वराज्यावर रचलेली सुंदर, आणि तिचीच मुलगी त्या ओवीवर सुंदर नृत्य करत होती. ते नृत्य बघत होतो, थोडा वेळ झाला. जिजाऊ रागावल्या छत्रपतींवर आणि सांगितलं, राजे तुम्हाला स्त्रियांना नाचवणारा नाही, स्त्रियांना वाचवणारा राजा व्हायचा आहे. इथून संस्कार होते जिजामातेचे. परिणाम काय झाला माहित आहे मावशी? परिणाम काय झाला जिजाऊच्या संस्काराचा? गडावरती धाड पडली, सगळे मराठे मावळे आले, हमला झाला. इकडे शिवाजी महाराजांना शाहिस्ते खानाचे बोटं कापले, सगळी अफरातफर झाली. आणि तिकडे शाहिस्ते खानाची बहीण आली, भाईजान, भाईजान, मेरी बेटी कहीं दिखाई नहीं दे रही. त्यावेळेस शाहिस्ते खान सांगून राहिला, तुम अपनी जान बचाओ, जहां पे हो महफूज रहो, तुम्हारे बाल को भी धक्का नहीं लगेगा, तुम्हारा बाल भी बांका नहीं होगा, तुम्हारी बेटी जहां पर भी होगी वो महफूज होगी, तुम उसकी चिंता मत करो, क्योंकि किले पर जिसने हमला किया है वो शिवा है.
और तुम ये बात दिमाग में डाल लो, शिवा किसी की उंगलियां काट सकता है, शिवा किसी का गला काट सकता है, लेकिन शिवा किसी भी औरत पर, भले ही दुश्मन की ही क्यों ना हो, किसी भी औरत पर गलत आंख उठाकर नहीं देख सकता। हे छत्रपती शिवाजी महाराजांची इज्जत होती दुश्मनांमध्ये सुद्धा. मग गाडीवरती शिवाजी महाराजचा फोटो टाकला, दाढी वाढवली आणि कानात कुंडल टाकलं आणि त्याच्यावरून पोरीची छेड काढून राहिला, म्हणजे मावळा आहेस का तू? छत्रपती रक्तात असावे लागतात, गाडीच्या बोनाटवर नाही. म्हणून तुम्हाला नम्रतेची प्रार्थना आहे, छत्रपती शिवाजी महाराज हा विचार आहे.
माझी जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, तो बापाचा बाप बाग शिवबा जन्मला, तो बापाचा बाप बाग शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, तो बापाचा बाप बाग शिवबा जन्मला, तो बापाचा बाप बाग शिवबा जन्मला.
म्हणून तुम्हाला नम्रतेची प्रार्थना आहे भाऊ. आज या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय ज्ञानेश्वरराव मुरलीधरजी बोरकर साहेब, आदरणीय चंद्रशेखरजी पांडे गुरुजी, अजय भाऊ तायडे, गजाननरावजी म्हैसने, गोपाल भाऊ भटकर, विलासरावजी जाधव, दत्ताभाऊ ढोरे, संकेत भाऊ सपकाळ, राहुल भाऊ गायकवाड, धनंजय भाऊ कावळे, डॉक्टर रवी भाऊ कोकाटे, अर्जुन भाऊ अवघाते, राजेशजी जाधव, रामजी जाधव, भरत भाऊ जोशी, सुनील भाऊ खाडे, जगजीवन पल्लाळे आणि उर्वरित सगळे तुम्ही लोक, सगळेचे धन्यवाद देतो. टाळ्या वाजवा. या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलं, आदरणीय शैलेश भाऊ बागडे, गणेशरावजी म्हैसने, धनराज भाऊ लोंढे, हरीशजी रामचौरे, अंकुशजी गाडे आणि गणेशराव बेदरे, मी या सगळेचे धन्यवाद देतो. कार्यक्रम घेणाऱ्याची नाव आलं, कार्यक्रम जे प्रमुख पाहुणे उपस्थित राहिले त्याचंही स्वागत झालं, पण तुमचं स्वागत कोणच नाही केलं. तुमच्या सगळीचं स्वागत माझ्यातर्फे मी करतो, कारण आमच्या सगळीपेक्षा महत्वाचे तुम्ही आहे.
कारण तुम्हीच जर नसते आले तर म्या काय या फोकसले सांगितलं असतं काय? फोकस आज परिवर्तनाची गरज आहे. त्यानं म्हटलं असतं, मी काय ट्यूबलाईट हो काय आता? तुम्ही महत्वाचे आहे, तुमच्यामुळे आमची किंमत आहे. म्हणून तुम्हाला नम्रतेची प्रार्थना आहे, कीर्तन मनोरंजन म्हणून ऐकून घेऊ नका. माझा प्रत्येक शब्द तुमच्या हृदयापर्यंत पोहोचावा ही माझी भावना राहते. कारण काय झालं माहित आहे का? प्रॉब्लेम काय झाला? एक तर मला हे समजून नाही राहिलं, अडचण झाली काय? मला सांगा, धार्मिकता वाढली की कमी झाली? देशातली धार्मिकता वाढली की कमी झाली?
बोला.
बोला ना, वाढली की कमी झाली? तुम्हाला खालचे रोग व्हायला आहे काय? तुम्ही बोलणार, तोंडानं बोलणार. मावशी बोल, हे बरोबर नाही मावशी. तुमच्या भरोश्यावर उभा राहिलो मी निवडणुकीत, पाळ्याच्या आहात तुम्ही तुम्हाला. ते तरी लय दूर आहे, आवाज आला पाहिजे ना. धार्मिकता वाढली की कमी झाली? वाढली. मले सांगा, भागवत सप्ताहाची संख्या वाढली की कमी झाली? वाढली. प्रयागराजची गर्दी वाढली की कमी झाली? अयोध्येची गर्दी वाढली की कमी झाली? आता रमजान ईद झाली, तर त्या जिथं कुठं गेले असतील समजा मुस्लिम बांधव, तिथची गर्दी वाढली की कमी झाली? वाढली. त्याच्यानंतर मंदिराची संख्या वाढली की कमी झाली? वाढली. मंदिरात जाणाऱ्याची संख्या वाढली की कमी झाली? शिवपुराण कथा वाढल्या की कमी झाल्या? रामायण कथा वाढल्या की कमी झाल्या? दारूचे दुकान वाढले की कमी झाले? बेवडे वाढले की कमी झाले? भ्रष्टाचार वाढला की कमी झाला? बलात्काराचं प्रमाण वाढलं की कमी झालं? अडचण काय झाली मग? काहीच नाही. अरे का मॅड आहेस का तू? बरं, काहीतरी, बरं, हे मी जे उपस्थित केला प्रश्न, हा बरोबर आहे की चूक आहे? एक तर हे वाढलं तर ते नव्हतं का हो गुरुजी? हे वाढलं तर ते नव्हतं वाढा लागत, आणि ते जर वाढलं तर हे नव्हतं वाढा लागत. अडचण झाली काय? भक्ती करणारीची संख्या नाही वाढली. ओ, भक्ती करणारीची संख्या नाही वाढली, भक्तीचं सोंग करणारी नाटकी अवलाद ज्यादा पैदा झाली. प्रॉब्लेम हा झाला. अंगाले ताप किती आहे हे मोजण्याचं यंत्र आहे. अंगाले ताप किती आहे हे मोजण्याचं बोलत जा पेंड हो, खिचडी खायला नाही बोलावलं समोर.
यंत्र आहे.
अंगाले ताप किती आहे हे मोजण्याचं, मी खंजेरी मारून फेकीन बरं एखाद्याले. बोल ना, अंगाले ताप किती आहे हे मोजण्याचं यंत्र आहे. बोलत जा बेटा तुम्ही. ब्लड प्रेशर हाय आहे की लो आहे हे मोजण्याचं यंत्र आहे. हात मोडला, पाय मोडला, एक्सरे तपासल्या जाते, म्हणजे ते तपासण्याचं सुद्धा यंत्र आहे. जे एक्सरेतही सापडलं नाही, MRI मशीनीत माणूस घालतात, म्हणजे ते तपासण्याचं सुद्धा यंत्र आहे.
यंत्र.
पण माणसाची नियत किती खराब आहे.
आहे का एखादं? मग किती माळा गळ्यात घातल्या म्हणजे तो पवित्र आहे? चला अंदाज लावू आपण. किती ठिकाणी अंगाले गंध लावलं म्हणजे तो पाक आहे? किती वेळेस तो नमाज पडायला गेला म्हणजे तो साफ आहे? किती वेळेस त्यानं वंदना केली म्हणजे तो पाक आहे? किती वेळेस गुरुद्वाऱ्यात जाऊन तो माथा त्यानं टेकवला म्हणजे तो पाक आहे? अंदाज लावू ना आपण. तन को धोया मगर मन को धोया नहीं, बाद गंगा नहाने से क्या फायदा?
कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा? बाद अमृत पिलाने से क्या फायदा? गंगा नहाने हरिद्वार काशी गया, गंगा नहाते हुए ख्याल आ गया. तन को धोया मगर मन को धोया नहीं, तन को धोया मगर मन को धोया नहीं, बाद गंगा नहाने से क्या फायदा? बाद गंगा नहाने से क्या फायदा?
म्हणून तुम्हाला विनंती आहे, आईच्या शपथनं प्रार्थना करतो, एक तर भरोसा नाही, एक तर भरोसा नाही राहील मावशी कोणावर. रामपाल किती सुंदर कीर्तन करते हे महत्वाचं बोला तोंडानं.
नाही.
रामपाल किती सुंदर त्या बचत गटात तो गोटला घेत तुम्ही त्या मीटिंग. तो साहेब बँकेचे साहेब सोडले राजा. तुम्ही आज काही समजून नाही राहिले मला तुम्हाला. हे बा तुम्हाला सांगतो मी, जास्त हे महाराज फराज समजायचं नाही आपल्याला. मी की महाराजनी तुमच्यातला भाऊ, तुमचा भाऊ, तुमचा मुलगा, तुमचा नातू म्हणून, तुमचा मित्र म्हणून आपल्याकडे पहा. तुम्ही कीर्तनकार म्हणून माझ्याकडे बघू नका. माझं काम काय आहे, मला आदत आहे, मी प्रत्येकाच्या डोळ्यात डोळे घालून बोलतो. त्याला वाटलं पाहिजे प्रत्येकाला की हा आपल्याशी बोलून राहिला, हा आपल्यासोबत संवाद करून राहिला. मला कीर्तन जमतच नाही, तुम्हाला सांगतो, मला कीर्तन करता येत नाही. मला असं वाटते मला काय म्हणायचं हे तुमच्या हृदयापर्यंत पोहोचलं पाहिजे. थोडं शॉर्टकटमध्ये समजून सांगू. पाणी जास्त येऊन राहिलं काय?
थेंब लागला.
बरं, थोडं अजून समजून सांगू का सोप्या भाषेत? पोट्ट्या पाट्ट्याच्या लवकर लक्षात येते मग. माना अनजान हूँ, मैं तेरे वास्ते माना अनजान है, तू मेरे वास्ते माना अनजान हूँ. मैं तेरे
वास्ते माना अनजान है, तू मेरे वास्ते.
मैं तुझको जान लूं, तू मुझको जान ले, आ दिल के पास आ, अब दिल के रास्ते. जो तेरा हाल है, तुमची मशीन झाका, हाल से हाल मिला.
ताल से ताल मिला, ताल से ताल मिला, ताल से ताल मिला.